नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये वायव्य दिशेबद्दल मी माहिती देणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की वायव्य दिशेची वैशिष्ट्ये काय आहेत आणि वायव्य दिशेसाठी टाळायच्या गोष्टी आणि वायव्य दिशेचे दोष कोणते आहेत. सर्वात प्रथम आपण बघूयात की वायव्य दिशेची वैशिष्ट्ये काय आहेत. वायव्य दिशा ही पश्चिम आणि उत्तर दिशांमधील एक उपदिशा आहे. वायव्य दिशेचा अधिपती आणि काळजीवाहक वायुदेव आहे. वायूचा स्वामी हा वायू आहे, म्हणून वायव्य दिशेला वायुकोण असेही म्हणतात. पाच घटकांपैकी वायव्य दिशेला वायू घटकाचा समावेश आहे. आपल्या आयुष्यात हवेचे खूप महत्त्व आहे, कारण ती आपल्या श्वासाशी जोडलेली आहे. हवेशिवाय आपण जीवन जगू शकत नाही. हवा प्रत्येक गोष्टीला हालचाल देते आणि वायूमध्ये चंचलता असते, जी अस्थिरता आणते. ही अस्थिरता विचारांमध्ये, कामात, पैशात किंवा जीवनात असू शकते. वायव्य दिशेवर चंद्राचा प्रभाव असतो. चंद्राच्या व्यक्तीच्या हृदयावर आणि मनावर प्रभाव पडतो. म्हणून वायव्य दिशेच्या बेडरूममध्ये राहणारे सहसा खूप सर्जनशील असतात. ते मनाने काम करतात, तसे ते खूप कलात्मक पद्धतीने काम करतात आणि त्यांच्याकडे खूप कल्पना असतात. पण विचारांच्या अस्थिरतेमुळे ते योग्य निर्णय घेऊ शकत नाहीत आणि त्यांचे विचार ते अंमलात आणू शकत नाहीत. वास्तुपुरुषाचा डावा गुडघा आणि कोपरा वायव्य दिशेला असतो, म्हणून जर येथे काही दोष असतील तर कुटुंबातील एखाद्या सदस्याला गुडघेदुखी किंवा कोपर दुखण्याची शक्यता असते. वायव्य प्रवेशद्वाराच्या घरामध्ये पैशाच्या प्रवाहात अस्थिरता आणि विनाकारण खर्च येतात. वायव्य दिशा ही कोपरा आहे पारस्परिक संबंधाचा, संचाराचा, तालमेलचा आणि सामाजिक मंडळाचा कोपरा आहे. चला आता जाणून घेऊयात की वायव्य दिशेला काय असायला पाहिजे. मुलांची बेडरूम वायव्य दिशेला असणे चांगले मानले गेले आहे, कारण हा कोपरा त्यांना सर्जनशीलता आणि नवीन कल्पना देतात. वायव्य दिशेला पाहुण्यांसाठी बेडरूम असणे चांगले मानले जाते. त्यामुळे पाहुणे तुमच्या घरी फक्त काही दिवस राहतील आणि आनंदाने त्यांच्या घरी परततील. शौचालय आणि सेप्टिक टँक वायव्य दिशेला असणे चांगले मानले जाते, कारण सूर्याच्या तीव्र किरणांमुळे हा भाग नैसर्गिकरित्या स्वच्छ होतो आणि हवेचे घटक दुर्गंधी दूर करतात. व्यावसायिक क्षेत्रात मार्केटिंग आणि सेल्स डिपार्टमेंट या दिशेला असावे. नाशवंत आणि प्रचारात्मक वस्तू वायव्य दिशेला ठेवाव्यात. यामुळे तुम्हाला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळण्यास मदत होईल.
औद्योगिक किंवा कारखाना क्षेत्रात तयार वस्तूंचे साठवणूक आणि डिस्पॅच डिपार्टमेंट वायव्य दिशेला असावे. या दिशेला हेही चालू शकते, जसे living room, study room, dining room, parking area, लहान मुलांसाठी बेडरूम, विवाह इच्छुक मुलामुलींसाठी रूम आणि पाळीव प्राण्यांसाठी जागा. चला आता जाणून घेऊयात की या दिशेला काय नसावे आणि या दिशेचे दोष कोणते. वायव्य दिशेला कधीही प्रवेशद्वार, स्वयंपाकघर, मास्टर बेडरूम, कट एरिया किंवा विजेशी संबंधित काहीही नसावे. यामुळे हेही होऊ शकते, जसे की कुटुंबातील सदस्यांमध्ये समन्वय आणि एकतेचा अभाव होतो, ईर्ष्येमध्ये वाढ होते, शेजाऱ्यांबरोबर समस्या निर्माण होतात. वायव्य दिशेच्या विस्तारामुळे भागीदारात समस्या निर्माण होऊ शकतात. जर वायव्य दिशेला भूगर्भातील पाण्याचा स्रोत किंवा तळघर असेल तर यामुळे घरातील सदस्यांमध्ये भांडणे निर्माण होण्याची शक्यता असते. तसेच कधीकधी पोलीस केसही होऊ शकते. कायद्याविषयक समस्या किंवा सरकारी अधिकाराबाबत समस्या निर्माण होऊ शकतात. औद्योगिक किंवा कारखाना क्षेत्रातील वायव्य दिशेतील दोषांमुळे कामगारांमध्ये समन्वय आणि सहयोग भावनेचा अभाव निर्माण होऊ शकतो, ज्यामुळे कामाचे नुकसान होऊ शकते. आता बघूयात उपाय. वायव्य दिशेला तुम्ही चंद्रयंत्र लावू शकता, त्यामुळे तुमच्या कामात स्थिरता येईल. तसेच वायव्य दिशेचे प्रवेशद्वार आणि स्वयंपाकघरातील उपायांबद्दल माझ्या मागील व्हिडिओमध्ये मी चर्चा केली आहे, ज्याची लिंक I बटनावर दिली आहे. आणि इतर दोषांवर उपाय वैयक्तिक खोल्यांवर चर्चा केली जाईल तेव्हा मी मी देणार आहे. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या माहितीचा लाभ सर्वांना होईल. तसेच तुम्हाला काही प्रश्न समस्या असतील तर कमेंटद्वारे विचारा. तसेच या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.